सहा जुलैपासून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात शांतता रॅली सुरू होत आहे. तत्पूर्वी खासदार अशोक चव्हाण आणि खासदार संदिपान भुमरे यांनी अंतरावली सराटी येथे जरांगे पाटलांची भेट घेतली असून या भेटीदरम्यान झालेल्या चर्चेबाबत खासदार अशोक चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिली.
हैदराबादमध्ये हैदराबाद संस्थान असताना जे गॅझेट होते त्या गॅझेटच्या प्रमाणे ही संख्या अधिक आरक्षण मिळू शकतं असं अशी समाजाची मागणी आहे. मागे विभागीय जे आयुक्त होते त्यांनी त्याची माहिती बरीचशी जमा केलेली आहे. शंभूराजे स्वतः त्याच्यामध्ये लक्ष देऊन आहेत. आताही त्यांच्याशीच मगाशी फोनवर चर्चा झाली की त्याची सद्यस्थिती काय आणि त्या गॅझेटच्या अनुषंगाने ज्या काही जिल्ह्यामध्ये आरक्षण तत्कालीन त्या सरकारच्या वेळेस जे काही कदाचित दाखवल्या गेले आहेत.
म्हणून आलेत का एक माध्यम म्हणून आलेत याला नाही आपण जास्तही द्यायचं, कारण त्यांना बी खिंडीत नाही पकडलं पाहिजे आपण. म्हणजे आम्ही असोत किंवा समाज असो कोणी असो, ते आलेत ना, किमान त्यांनी ही तरी भावना दाखवली की आपण सरकारशी आता ही चर्चा सुरू करू की या पद्धतीनं जरी त्या राजेसाहेब येऊन गेल्याच्या नंतर कोणी आलं नाही, परंतु आता हे चांगल्या प्रकारचा यांनीही समजून घेतलं आमचं म्हणणं काय.